पाणी थांबिलं, आमकं केलं, पाणी थांबायला तळत नाही, थांबिता कुठं? नुसतं तळच नाही, खाली नाही, वर नाही, बांधारा नाही, शेततळं नाही, काहीच नाही, गोटे गाटे सुद्धा टाकले नाहीत नदीला आडी. पाणी थांबन कसं झालंय? त्या दिवशीच आम्ही निषेध केला आहे. घडले ते वाईट घडले, यांना मारूनच टाकायला पाहिजे. पण आता बोलूनसुद्धा उपयोग नाही, ते मारीतच नाहीत, फक्त टीव्हीवर दिसते ती म्हणून पळालेले. रणगाडी पळायला असं वाटतं सुरू झालं, म्हणजे इतकं भयान दृश्य दिसतं टीव्हीवर बघितलं, वाटतं सुरू झालं का काय युद्ध, आणि काहीच नाही, हे काहीच करू शकत नाहीत. आपले जीव गेले, आपल्या बांधवांचे असेच गेले, हे बदला नाही घेणार त्याचा. बघा तुम्ही, खरंच नाही घेणार हे. ते नुसते विमानं पळी तिकून तिकडं तिकून इकडं, पाणी थांबिलं, आमकं केलं, पाणी थांबायला तळत नाही, थांबिता कुठं? नुसतं तळच नाही, खाली नाही, वर नाही, बांधारा नाही, शेततळं नाही, काहीच नाही, गोटे गाटे सुद्धा टाकले नाहीत नदीला आडी. पाणी थांबन कसं? आणि नुसते सांगत आहेत तिकडं आणीबाणी सुरू झाली पाण्याची, आणि पाणी तर सनाट वाहत आहे, आणीबाणी कुठून सुरू झाली? तुम्ही बांधल्यावर तरी ते बंद होईल, पण ते बांधलंच नाही, बंद होईल कुठून ते?
हं.
काय ते ते असं म्हणजे जीवाशी नाही खेळलं पाहिजे, जनतेच्या जीवाशी नाही खेळला पाहिजे, बदला बदलाच घेतला पाहिजे. ते घेते नाही घेते ना, आता त्यांच्या हातात आता काय आहे, ते नुसतेच घेतोच म्हणते. ते विमानं पळते. आधी आम्ही टाईट झालतो, सगळा देश मोदी साहेबाच्या सोबत आहे, आणि आजही म्हणतो सगळा सोबत आहे तुमच्या, तुम्ही हानीतच नाहीत त्यांना, आणि काय नुसतं आम्ही तर काय बॉम्ब लावू इकडून हाना हाना म्हणून, तुम्ही नुसते मजा बघितल्यासारखं विमानं पळीत इकडून तिकडे तिकडून, नुसते डिझेल नसते देत ते विमानाचं कामाधामाचं
आणि मग ते Narendra Modi सरकारवरती ह्या बाबतीत तुमचा विश्वास राहिलेला नाही का?
वाटत होतं. कारण काय होतं, अटलजी बिहारी साहेब होते त्यावेळेस त्यांनी एकच प्रयोग केला होता, तर सगळा देश हादरून गेला, पुरा देश हादरून गेला. त्यांना असे टर भ्यायचे, तसं यांना भेटच नाही.
हं, हं.
तर हे नुसते ते विमानाचे, त्या रणगाड्याचे, त्या ट्रकात फौजी लोकं बसलेले नुसते पळालेले दाखवतात.
हं.
मग पहिले व्हिडिओ आहेत का आत्ताचे आहेत का काय मेळं लागाना, आणि ते फक्त पळालेले दिसताना इकडून असं वाटतं झाली कुटाकुटी सुरू. आता काय नाही, बॉम्ब नाही टाकत काय, नुसते गोडाऊन भरून ठेवले तर धान्य साचवून ठेवले म्हणे, खपा खपा ट्रकात भरून नेऊन टाकायला पाहिजे तिकडं, मारून टाकायला पाहिजे सगळे. ते नाही करत, ते नुसते मजा बघतात. आपल्याला वाटतं इकडे युद्ध सुरू झालं आणि त्या बातम्या येतात युद्धजन्य परिस्थिती, आपल्याला लगेच इकडं वाटतं अरे झालं दिसतंय सुरू, दुसऱ्या दिवशी तीच असती, तिसऱ्या दिवशी तीच असती. युद्धदृश्य परिस्थिती नेमकी 3 दिवस, कारण तेच चालू आहे, तेच तेच व्हिडिओ दाखवतात असं वाटतं. त्यामुळे नुसते फसवतात, लाडक्या बहिणीला फसवण्यासारखं नुसतं आश्वासन द्यायचं आणि गप्प पडायचं. मला नाही वाटत अटलजी साहेबांच्यासारखं दरारा निर्माण हे करायला म्हणून, त्यांचा दरारा दराराच होता.
Okay Patil.
धन्यवाद.
Thank you.